फाटे बाळासाहेब जगदाळे राहुल पवार आणि गणेश लामखाने या तिघांचा आज उपोषणाचा सहावा दिवस आहे या उपोषणाच्या ह्याला भेटण्यासाठी भेट देण्यासाठी आमचे गुरु चळवळी गुरु राजू शेट्टी साहेब रविकांत तुपकर साहेब या दोघांनी रात्री फोन केला आम्ही पांढरंग कारखान्यावर आंदोलन चालू असताना आता जे सगळ्यांनी सांगितलं की फटापटा दर जाहीर करायचं कारण साहेबी येणार आहेत आणि रविकांत भाऊ येणार आहेत म्हणल्यावर तीन हजार आपली मागणी अगोदरपासून आपण खाजगी मध्ये चर्चा करून बोलत असं विजुता त्या बोललं त्या पद्धतीनं आपण बोलतो परंतु साहेब येणार आहे म्हणलं साहेब आल्यानंतर हा दर बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत जाणार कारखानदाराचे अजून फाटणार म्हणून त्यांनी पटापटापटा दर पटा दिल्या रात्री बिगर मागता तीन चार कारखानदारांनी जे पत्र जाहीर केली ती त्याच्यामुळे पोपट बोलायला लागलं साहेब आज आज, आज आज म्हणजे लवकर असतं किंवा आज आज टायमापर्यंत जर थांबले असते साहेबांनी या कनाचा खानाचा आणि पै पैसा हिशोब करून किती दर निघतोय याचा अभ्यास करूनच त्यांना हिशोब मागणार होते परंतु आपण इथं चळवळीला मनावाशी शेतकऱ्यांची तडजोड हो साथ मिळत नाही म्हणून आपण कुठं तडजोड म्हणून तीन हजार जी मा, आपण मार्ग अवलंबला तीन हजार एकतीसशे पर्यंतचा एकही करून त्यामुळं आम्ही या उपोषणकर्त्याची तबावत तब्येत खालावत असल्यामुळं आपण हा पुढचा मार्ग घ्यायला होतो परंतु साहेब येणार आहे म्हटल्यानंतर रात्रीच ज्या कारखान्यावर आम्ही आंदोलन बघा आमचा विठ्ठल असू द्या नंतर बबनदा शिंदे विठ्ठल कारखान्याला सुद्धा आम्ही विनंती केली होती पण आमदार साहेब तिकडे अधिवेशनात गुंतले होते त्यांना सुद्धा मी सांगत होतो खासगीमध्ये चर्चा केली होती की तुम्ही तीन हजाराच्या थोडं कुठं धर काढा आम्हाला चळवळ म्हणून अडचण येतात आणि आम्हाला व्यक्तिगत टॅग लागतो या विठ्ठल सहकारी मुळे मी सचिन पाटलांना ठरवले या की चळवळीत काम करत असताना कुणाच्या सजू जवळ जायच नाही मी कालच पत्र तयार केले साहेब साहेब संचालक पदाच्या राजीनामाचा मला तो काम करायचं नाही नाही मला चळवळीत काम करत असताना मला सचिन पाटलांना जो व्यक्तिगत त्रास झाला व्यक्तिगत त्या कारखान्याचा कुठलाही चहा चहाच्या सुद्धा मी देत नसताना जर ठिका करून घ्यायची असेल आम्हाला इथे काम करायचं नाही साहेब सांगतो मला अजिबात काम करायचं आहे ते एमडी साहेब आहेत मला या संचालक पदाचा राजीनामा द्यायचा आहे आज विठ्ठल कारखान्याच्या एमडींना तानाजी काका आणि माझा राजू शेट्टी साहेब विकांत उपकर सर्व शेतकरी आमच्या उपशन करतेच्या साक्षीनं आम्ही राजीनामा देत आहे सर्वांनी खाली बसा विनंती करत ऐकून काय तुम्ही कुठल्या खाली बसा समोर मीडिया खाली बसा ऐकून खाली बसा कुठल्याही पदापेक्षा आम्हाला चळवळ महत्वाची आहे आम्ही दारं धरणारी शेतकऱ्यांची पोरं होतो आमच्या बोटाला धरून राजू शेट्टी साहेबांनी रवी भाऊनी दीपक भाऊनी आम्हाला इतर आणलेला आहे आम्ही कुणाच्या हातच भावलं नाही आमची इमानदारी शेतकऱ्यांसोबत आहे आम्ही शेतकऱ्याशी पैमान होणार नाही आम्हाला कुणाशीही कुठलाही आम्हाला नातच ठेवायचं नाही आम्ही शेतकऱ्यांचं आहे आणि आम्ही कोणाच्या रुपयाच्या मेंध्यात नाही आम्ही एक डिझेलचं घेमही तिथं अजून घेतलेला नाही तिथले चहाचेही मी द्यात नाही त्यामुळे आम्ही असल्या टीकाटिपणे कुठेही सहन करणार नाही आम्ही पहिल्यापासून क्लिअर आहे आम्ही रारीशेट्टी साहेबांचा माउळ आहे आम्ही त्यांच्या समक्ष एमडीकडे आमचे राजीनामे सुपूर्द करतोय